माऊली ज्ञानोबारायांच्या दरबारात गेलो महाराज, पाहिलं तर त्या अजान वृक्षाखाली महाराज 80-80 90-90 वर्षाची म्हातारी ज्ञानेश्वरी पारायण करतायत. ज्यादा विस्तारपूर्वक सांगत नाही, एका वाक्यात सांगतो. 90 वर्षाच्या म्हाताऱ्याला विचारलं, बाबा का पारायण करता? 90 वर्षाचा म्हातारा म्हटला, बाबा शांती लाभते, जवळजवळ 25 वर्ष झाली मी ज्ञानेश्वरी पारायण करतो. म्हटलं, बाबा कितवी शाळा शिकलात? म्हाताऱ्यानं सांगितलं, बाबा मी शाळेची पायरीच नाही चढलो. म्हटलं, शाळेची पायरीच नाही चढले तर तुम्ही ज्ञानेश्वरी कशी वाचता? 90 वर्षाच्या म्हाताऱ्यानं सांगितलं, बाबा नुसती वाचित नाही, ज्ञानेश्वरीचा भावार्थ सांगतो. म्हटलं, बाबा शाळा शिकलेच नाही तर हे जमतं कसं? 90 वर्षाच्या म्हाताऱ्यानं सांगितलं, 2 पारायणं फक्त ज्ञानेश्वरीवर हात फिरवता फिरवता केली. तिसरं पारायण प्रत्येक ओळीवर बोट फिरवलं आणि चौथ्या पारायणाला साक्षात्कार असा झाला, मी नुसती ज्ञानेश्वरी वाचायला नाही लागलो, मी ज्ञानेश्वरीचा भावार्थच सांगायला लागलो. ही माऊली ज्ञानोबा.
भाव होय मुडा, ज्ञान होय मुढा, ज्ञान होय मुडा, ज्ञान होय मुडा,
ज्ञान होय मुडा, ज्ञान होय मुडा,
ज्ञान होय मुडा, ज्ञान होय मुडा,
ज्ञान होय मुडा, ज्ञान होय मुडा.
अंधी मूर्ख त्या दगडा, अंधी मूर्ख त्या दगडा, ज्ञान होय मुडा, ज्ञान होय मुडा, ज्ञान होय मुडा, ज्ञान होय मुडा.
अति मूर्ख त्या दगडा, अति मूर्ख त्या दगडा, ज्ञान होय मुडा, ज्ञान होय मुडा, ज्ञान होय मुडा, ज्ञान होय मुडा, मुडा.
ज्ञान होय ज्ञानासी, ऐसा वर त्या टिकेसी, ऐसा वर त्या टिकेसी, टिकेसी.
ज्ञान होय ज्ञानासी, ऐसा वर टिकेसी, ऐसा वर टिकेसी, ऐसा वर टिकेसी,
टिकेसी.
माऊली ज्ञानोबारायांची झालेली त्या 90 वर्षावरच्या म्हाताऱ्यावर झालेली कृपा आहे. पण तेवढ्या भावानं ज्ञानेश्वरी वाचण्याची गरज नाही, तेवढ्या भावानं ज्ञानेश्वरी हात
भाव धरुनिया वाचे ज्ञानेश्वरी, भाव धरुनिया वाचे
भाव धरुनिया वाचे ज्ञानेश्वरी, भाव धरुनिया वाचे ज्ञानेश्वरी,
भाव धरुनिया वाचे ज्ञानेश्वरी, भाव धरुनिया वाचे ज्ञानेश्वरी,
भाव धरुनिया वाचे ज्ञानेश्वरी, भाव धरुनिया वाचे ज्ञानेश्वरी.
हरी हरी दयावरी, कृपा करी हरी हो दयावरी, कृपा करी हरी दयावरी, कृपा करी हरी दयावरी, कृपा करी हरी दयावरी, दयावरी हो. कृपा करी हरी हो दयावरी, कृपा करी हरी दयावरी, दयावरी. सोमुखे आपण सांगतो श्री विष्णू, सोमुखे आपण सांगतो श्री विष्णू.
कृपा करी हरी
वा.
दयावरी, कृपा करी हरी. इको कमी कर. दयावरी, कृपा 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 करी हरी दयावरी, कृपा करी. आ राम कृपा करी हरी तया. कृपा करी हरी
वा.
तया सोमुखे अपार.
सांगतो श्री विष्णू सोमुखे अपार, सांगतो, सांगतो श्री विष्णू, श्री विष्णू हो.
तेवढ्या भावानं भाव धरून या वाचे ज्ञानेश्वरी. पण तेवढ्या भावानं तुम्ही निस्ती ज्ञानेश्वरी वाचायचं जाऊ द्या हो, नुसता हात जरी फिरवला तर कृपा करी हरी तया.